शेठ NKTT junior कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. ठाणे. शेठ NKTT junior कॉलेजचा वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ 27 जानेवारी 2026 रोजी अत्यंत थाटामाटात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे आणि त्यांच्या शैक्षणिक व सहशालेय यशाचे गौरव करणे या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याने प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे माननीय डॉक्टर श्री नामजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी भूषविले. या प्रसंगी प्रसिद्ध अभिनेत्री आणि लेखक श्री AbhishekDeshmukh मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच इंडोस्कॉट ग्लोबल स्कूलचे प्राचार्य डॉक्टर निकिता कोठारी यांनी सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थिती दर्शविली. व्यासपीठावर संस्थेचे सचिव श्री नटवरलाल विरजीभाई ठक्कर आणि महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीमती लिडिया सलियन यांचीही उपस्थिती होती. यंदाच्या स्नेहसंमेलनाची संकल्पना MindMachineMagic ही होती, जी प्रामुख्याने AI, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानातील प्रगतीवर आधारित होती. दीपप्रज्वलनाने आणि प्रार्थना गीताने कार्यक्रमाची मंगलमय सुरुवात झाली. महाविद्यालयाच्या वार्षिक अहवालाद्वारे वर्षभरातील शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तिन्ही भाषांमधून दर्जेदार नाटके आणि विविध नृत्य प्रकार सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. मुख्य अतिथी श्री AbhishekDeshmukh यांनी आपल्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे कौतुक केले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण बिंदू असलेल्या पारितोषिक वितरण सोहळा अतिशय उत्साहात पार पडला, ज्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या कष्टाचे फळ मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. आभार प्रदर्शन आणि वंदे मातरमच्या सुरावटीने या दिमाखदार सोहळ्याची सांगता झाली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी.